मनात करुणाभावच नसेल आणि तो कितीही भगवे वस्त्र परिधान करू दे, तो कधीही संत होऊ शकत नाही. अशीच एक गोष्ट संत एकनाथ महाराजांसोबत घडली. त्यांच्या मनात एकदा आलं की प्रयागचं जे गंगाजल आहे ते घेऊन आपण रामेश्वरला घेऊन जायचं, ते पण चालत. इतर संतांसोबत चर्चा केली तेव्हा ते म्हणले, मार्ग जो आहे तो कठीण आहे. सगळे संत निघाले, प्रयागराजला जाऊन पोहोचले, स्नान केलं, तिकडचं गंगाजल घेतलं आणि रामेश्वर अगदी काही अंतरावर होतं. त्याच्यातच मध्ये त्यांना एक गाढव भेटला. अगदी तहानेने व्याकुळ झालेला होता, अगदी मरणासन्न अवस्थेत होता. कोणीही संत पुढे आले नाहीत. तेव्हा एकनाथ महाराज पुढे आले. जो हंडा होता त्याच्यामधनं पाणी त्याला प्यायला दिलं, त्याची तृष्णा जी आहे ती भागवली आणि क्षणार्धात तो गाढव जो होता तो उभा राहिला आणि त्याच्या वाटेने तो गेला. इतर संतांनी विचारलं, अहो रामेश्वर इतक्या जवळ होता पण इतक्या लांबून पाणी आणलं, मग आता काय करणार? तेव्हा संत एकनाथ महाराज म्हणले की माझा भगवंत तो त्याच्यात आहे, तो तहानलेला होता, तो तडफडत होता, मग असं बघताना मी पुढे कसं काय जाऊ? हे पाणी मग मी रामेश्वरला जाऊन अर्पण कसं काय करू? सांगण्याचं तात्पर्य इतकंच की जो खरा संत असतो त्याच्यामध्ये ममत्व असतं, त्याच्यामध्ये माया असते, त्याच्यासाठी प्रत्येक जण समान असतो, सर्वानुभूती परमेश्वर या तत्वावर तो चालत असतो. श्री गुरुदेव दत्त.